शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण श्रीगोंदा येथील एका प्लॉटवरती अ, व्हिजिटला आलो आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अ, विचारलं की सर नेमकी फम पिशवी कशी लावायची. तर आपण आता फम पिशवी बघा, ह्या साईजचा म्हणजे छोट्या लिंबाच्या आकाराचं फळ झालं की याला आपण फम पिशवी लावतो. तर आपल्याला कदम साहेब जे मेजर आहे ते आपल्याला फम पिशवी कशी लावायची ही सांगताय. अ, कदम साहेब दाखवा फम पिशवी कशी, फम कसा अटकवायचं सांगा, बोलत चला. म्हणजे फमची छोटी साईज, हा
फोम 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 थोडा फोम थोडा देठाच्या साईडला पुढं दाबून घ्यायचा, असा पुढं पुढं थोडा फोम सरकून घ्यायचा. त्याच्यानंतर पिशवी, ही जी पिशवी त्याच्यामध्ये सेंटर घ्यायचा, पिशवी अशी फाकवायची, दोन बोटे अशी घालायची. हे हे त्या बोटाने फोम दाबून धरायचा पिशवीचा. पिशवीची गाठ घेऊपर्यंत फोम खालच्या बोटाने दाबून धरायचा आणि गाठ मारायची. फोमचा फोम हा पुढं शिल्लक राहिला पाहिजे, दिसला पाहिजे. फोमच्या पुढच्या मुंडक्यावर किंवा पुढच्या शिपुऱ्यावर आपली गाठ बसली पाहिजे, जेणेकरून तुमचा फोम मागं सरकणार नाही.
म्हणजे बघा मेजर साहेब ओढून दाखवताय तरी तो फम निघत नाही.
हा फिट झाला, हा फोम निसटणार नाही.
बघा, खूप ताकदीने असा फम तिथे लागलेला आहे. म्हणजे फमची जी पुढची बाजू आहे ती थोडी पिशवीच्या बाहेर राहिली पाहिजे.
आता हा हा फोम हा लेबरने घातलेला आहे.
हो
हा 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 आत्ताच आपला साईड निघाला हो का, हा हा निघत आहे हो का, हो का.
बरोबर, म्हणजे तो चुकीचा झालाय.
हा चुकीचा झाला. हा मी घातलेला फोम आहे, हा वड पेरू तुटन पण फोम तुटणार नाही.
बरोबर, किती ताकद लावली तरी फोम निघत नाही.
आता हा चुकीचा घातला आहे, त्याच्यामुळे काय होतंय, आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय.
हो
लेबर त्याचा चार्ज घेऊन जातोय, फोम पिशवीचा खर्च वाढतोय, शिवाय हा फोम आपला प्युअर क्वालिटी मार्केटला जाणार नाही.
म्हणजे पेरूच्या खालीच फोमला बांधलं गेलं पाहिजे.
बरोबर, त्या देठालाच
हा फोम हा देठाला
देठाला देठाला देठाला बांध.
लागली पाहिजे. म्हणजे फांटीला जरी लागलं तर फांटी तुटून जाते नंतर पेरू तोडायच्या वेळेस.
हा आणि पेरू पेरू तोडायच्या वेळेस आपण हा फांदीला फोम घालायचा नाही का, तो पेरू तोडायच्या वेळेस परत फांदीची गाठ सोडावं लागते, नंतर तोडावं लागतो, त्यात लेबर चार्ज वाढतो.
हम्म. हो हो, बरोबर बरोबर.
हा डायरेक्ट आपला तोडता आला पाहिजे फोम पिशवी.
धन्यवाद मेजर साहेब. बघा फम पिशवी या पद्धतीने आपण आपल्या प्लॉटवरती लावायची आहे.